हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज. आज मी आले सिद्धू आणि भावनाच्या लग्नाला आणि त्याच निमित्ताने स्वतः सिद्धू भावना आपल्यासोबत आहेत. तुम्हा दोघांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. कसे आहात?
Thank you.
मस्त
मस्त, छान होत.
कशी चालली आहे लगीन घाई?
चालली आहे, मस्त चालली आहे.
<laughs> गडबडीत चालली आहे खूप.
नाही, चालली.
खूप दगदग दिसते, म्हणजे पाऊ पाऊस येतोय आणि आज सगळ्यात एवढा गोंधळ चाललाय, गरमी आहे, यावर सगळ्यात शूटिंग सुरू आहे. काय सांगाल हा अनुभव?
गरमी तर आहेच, खूप आहे.
हो.
मला खूप लागते, रोज लागते.
अ, खूप अ, खूप या सगळ्या अडथळ्यातनं आम्ही शूटिंग करतोय, पण I think सगळ्यांची साथ आहे आणि सगळ्यांचा उत्साह आमच्या अ, अ, आम- आम्हाला बूस्ट करतोय, त्यामुळे आम्हाला खूप मजा येते शूटिंग करायला.
चला, मस्त, सगळं छान चाललंय. भावना, लग्न सोहळा सुरू आहे, काही जुन्या आठवणी ताज्या होत आहेत?
अ, हो, म्हणजे I think कुठल्याही लग्नाच्या वेळेला अ, असं वाटतंच आपल्याला काहीतरी आपल्या लग्नातलं आठवतंच.
आठवण.
त्यामुळे अ, काही काही सेरेमनीज करताना आठवण येते की मी असं केलं होतं, मी तसं केलं होतं. बस तेवढंच.
आणि तुझी काय म्हणू शकतो आपण, एक अनुभव घेतोयस की?
नाही, अनुभव छान आहे. इच्छा झाली मला लग्न करायची पण I am sure की लग्न वगैरे संपल्यानंतर ती इच्छा पुन्हा मिटेल.
ओके. मिटेल. बरं, अं, हां, तेच भावना फायनली एवढ्या सगळ्या प्रयत्नानंतर तुला भेटतेय, कसं वाटतंय?
हो. अरे जाम भारी वाटतंय. म्हणजे या लग्नात ऍक्च्युली सिद्धू आणि त्याचे मित्र हेच प्रचंड खुश आहेत.
हां, तेच खुश आहे.
बाकी सगळ्यांचा काय ना काहीतरी प्रॉब्लेम आहे आयुष्यात. सिद्धू आणि त्याचे मित्र क्लाउड नाईनवर, बाकी बाकीच्यांचं काय फार असं
चाललंय.
हे बरोबर आहे. म्हणजे अ, सिद्धू आणि सिद्धूचे मित्र सोडता बाकी सगळ्यांना काहीतरी बाकीच्याच
राग आहे, दुःखी आहे, काय
त्रा- हो.
गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे. ते ते फक्त असे आहेत की आम्हाला लग्न पाहिजे बास.
आपण इतका इतके दिवस जो टार्गेट ठेवतो कम्प्लीट झालेला आहे, बास, बाकी जग दिलं खड्ड्यात.
चालू आहे, हां.
हो.
बरं, तू याच्यावर एवढी चिडचिड करत असतेस, म्हणजे नेहमीच रागा असतो तुझा, पण रिअल लाईफ मध्ये कसं आहे तुमच्या दोघांचं बॉन्ड?
नॉर्मल
एक अगदीच नॉर्मल, म्हणजे सीन तर सीन, बसायचं तर बसतो, आपलं आमचा आमचा टाइमपास चाललेला असतो. बेसिक बेसिक काही असं हे नाही.
हां,
म्हणजे आम्ही
रागवायला
छान.
दोघंही खूप असे अ, खूप बोल बोलके, एनर्जेटिक काहीच
खूप एनर्जेटिक एक्स्ट्रोवर्ट नाही.
नाही.
नाही होत आम्ही दोघे. त्यामुळे तसे आम्ही हलके फुलके गप्पा मारतो. नसेल तर छान आपापले मोबाईल किंवा उशीर झाला, आता वेळ झाला, आता घरी जायचंय,
हां.
हा, हे याच्यामध्ये आमचं बरेच असतं.
असं खूप
मग जोडीवर कशी रिएक्शन आहे, काय प्रतिक्रिया आहे ऑडियन्सच्या?
त्यामुळे आता तुम्ही सांगा.
<laughs> येस, लोकांना खूप आवडतंय आणि I think सिद्धूचं कॅरेक्टर दिवसेंदिवस इतकं आयडियल होत चाललंय की ते I think सगळ्याच मुलींना, लोकांना, सगळ्यांनाच खूप आवडतंय, इम्प्रेसिव्ह वाटतंय.
आणि आमच्याकडून तर खूप छान येते. येस, इम्प्रेस कर.
आणि आम्ही सीन करताना पण ते आम्ही कायमच चर्चा करतो की खरंच असं इतकं कोणीतरी करत असेल किंवा इतकं जेन्युइनली कोणीतरी वागत असेल तर कोणालाही ते आवडणारच आहे. त्यामुळे
जसं प्रकारे ते लिहिले त्याच्यामुळे ते जास्त नॅचरल.
छान वाटतं.
ते खूप अ, छान पोर्ट्रे केलं जात आहे. त्यामुळे आणि भावना इतकी एक्स्ट्रीमली त्याच्यावर नाराज असणं किंवा तिचा स्वभाव थोडासा रडका आणि चिडचिडा त्याच्या बाबतीत असणं आणि कट्टू त्याचं इतकं चांगलं वागणं, हे एकमेकांना इतकं छान कॉम्प्लिमेंट करतं ना की लोकांना त्यात मजा येते.
हां. आवडते. येस. फिमेल फॅन फॉलोविंग वाढली की नाही सिद्धू झाल्यानंतर?
तशी तर होतीच माझ्या.
<laughs>
ती हो, वाढली आता. काय मग काय
बरं, आम्हाला ही जोडी खूप आवडते. फायनली लग्न होतंय, तुझं टार्गेट कंप्लीट झालंय. प्रेक्षकांना काय सांगाल?
ठीक आहे, काही नाही, टार्गेट कम्प्लीट झालेलं आहे. तर अं, माझ्याबरोबर या लग्नात तुम्हीही मजा करा आणि डेफिनेटली आमचा हा हे एपिसोड्स बघा लग्नाचे आणि have fun.
भावना आणि सिद्धूची आत्तापर्यंतची जर्नी तुम्ही बघत आलात आणि I am sure या पुढची जर्नी तुम्हाला आवडतीये तशी घडणार आहे त्यांची. त्यामुळे अ, तुम्ही नक्की हा विवाह सोहळा बघा आणि तुमच्यासाठी आमच्याकडून हे भावना आणि सिद्धूच्या लग्नाचे लाडू.
Thank you. Thank you.
Thank you.